नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. हिंदू रक्षक शिवसेनेचे उपनेते अनिल भैय्या राठोड यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम घेण्यात आले आहेत. तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव रवींद्रभाऊ कोठारी, राष्ट्रीय समाज पक्षाचे नगरचे प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक अमोल क्षीरसागर, युवा नेते सोनूदादा भिसेसह राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज अनिल भैयांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आहोत. मी रवींद्र कोठारी, राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेश सचिव. अनिल भैयांचं नेतृत्व हे नगर शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात एक अद्भुत असं नेतृत्व होतं की जे गोरगरीब जनता, सर्वसामान्य आणि दीनदुबळ्यांसाठी लढणारा लढवय्या, एक हिंदू धर्मरक्षक अशा पद्धतीने त्यांचं नेतृत्व होतं. त्यांच्या जाण्यामुळं शहराचीच नाही तर संपूर्ण नगर जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची सुद्धा एवढी हानी झालेली आहे की अनिल भैया कुठेही आणि कधीही रात्री 12 वाजता 2 वाजता कधीही फोन करा, कुठल्याही कार्यकर्त्याची काय अडचण असू द्या, तर ते लगेच सदैव हाकेला ओ देणारा नेता होता. आणि असा नेता गेल्यामुळं शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या पक्षांबरोबरच सर्वच पक्षात त्यांची मित्र कंपनी पण होती आणि सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांना एक दिलासा देणारा नेता अशा प्रकारचं त्यांचं वागणं होतं. त्यामुळं त्यांच्या जाण्याचं दुःख तर सर्वांना आहेच, परंतु त्यांचे राहिलेले अपूर्ण स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून झटत आहोत. हीच त्यांना आजची श्रद्धांजली होईल असं मला वाटतं. जय भारत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.